महाराष्ट्रासोबतच राजधानी Delhi मध्ये सुद्धा बाप्पाच्या स्वागताची आता जोरदार धूम सुरू आहे आणि Delhi मध्ये मराठी तसंच अमराठी गणेश भक्त उत्साहामध्ये तयारी करतात. कॅनॉट प्लेसमधल्या महाराष्ट्र एम्पोरियममध्ये 16 ऑगस्टपासून गणेश मूर्तींचं प्रदर्शन आणि विक्री सुरू झाली आहे. लोक मोठ्या संख्येनं या ठिकाणी येतात, शाडूच्या मूर्ती खरेदी करतात. मुंबई, ठाणे, पुण्याहून आलेल्या मूर्तिकारांच्या कलाकुसरीनं दिल्लीकरांकडून आता त्याला भरघोस असा प्रतिसाद मिळताना दिसतोय. आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या Delhi तल्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी.
गणेश उत्सव म्हटलं म्हणजे महाराष्ट्राची आठवण येते, पण आता सध्या माझ्या आजूबाजू म्हणजेच माझ्या भोवती तुम्ही जे गणपतीच्या मूर्त्या बघतायत ते थेट तुम्हाला राजधानी Delhi तून जे आहे त्याची झलक आता सध्या बघायला मिळते. सध्या आपण बघितलं तर ज्या प्रमाणाने हे तुम्ही मूर्ती बघतायत ते कनॉट प्लेस इथे जे आहेत मराठा महाराष्ट्र एम्पोरियम आहे आणि तिथे जी आहे महाराष्ट्राची परंपरा आपल्याला बघायला मिळते आहे. Delhi मध्येही गणेश उत्सव मोठ्या प्रमाणाने आणि मोठ्या गाजावाजाने जे आहे इथे त्याचा जल्लोष असतो. कुठे देशभक्तीची थीम तर कोणाकोणाच्या घरोघरात जे आहे मूर्त्या आपल्याला बघायला मिळत आहेत. इथे छोट्या मूर्त्यांपासून ते मोठ्या मूर्ती आणि तीच आपण बघितली तर तीच कारिगिरी आणि त्याच एकदम सुंदरतेची मूर्ती इथे बघायला मिळते.
जर तुम्ही बघाल त्यांची चॉईस तशी सरळ साधी मूर्ती असते. म्हणजे मुंबईसारखे जे आपले चित्र असतात त्यांच्याबरोबर त्या चालत नाहीत मूर्ती इथे. दगडूशेठ, लालबाग राजा हे टिपिकल इकडे चालणाऱ्या मूर्ती आहेत. म्हणजे
अच्छा, तर म्हणजे एक दोन जे स्पेसिफिक दिसत आहेत तसेच त्या मूर्ती Delhi.
हा बाल स्वरूप एक चालतात. त्याच्यानंतर आता तुम्ही बघाल तर हे बघा लालबाग राजा ती एक चालेल. तिथे पुढे बघाल तर तुम्हाला दगडूशेठ मिळतील. या अशा प्रकारच्या मूर्ती किंवा अशा टिटवाळा आहे, अष्टविनायक टाईप असतात, त्या मूर्त्या चालतात.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. व्हिडिओ जर्नलिस्ट शंकर सिंग मलिक बरोबर मी उर्वशी खोना, झी मीडिया.
Zee 24 Taas.